नमस्कार, मी कोमल, Komal's recipeमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज आपण व्हिडिओमध्ये मुलांच्या आवडीचा पदार्थ बनवणार आहोत. बघताच क्षणी मुलांना आवडणारा आणि मुलं आवडीने खाणारा, खा असं म्हणावं लागत नाही, ते आवडीने खातात हा पदार्थ. तर मग आपण बनवूया हा पदार्थ. तर इथे मी साखर घेतलेली आहे अर्धी वाटी. तर आपल्याला जितकं र मैदा आहे त्याच्यानुसार आपल्याला साखर घ्यायची आहे. तर एक वाटी मैद्यासाठी इथे मी अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. तर साखरला मिक्स मिक्सरला लावून त्याचं पावडर करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर एका बाउलमध्ये मी तूप घेते. तूप हे मोठे दोन चमचे घ्या. त्याच्यानंतर तुपाला मी अशा प्रकारे फेटून घेते. तर एकजीव तूप करून घ्यायचं अशा प्रकारे फेटून घेऊन. तर एक मिनिट, एक ते दोन मिनिट आपल्याला अशा प्रकारे फेटून घ्यायचं आहे. तर इथे तूप मी छान फेटून घेतले, पाहू शकता एकदम एकजीव झालेला आहे. तुम्ही तुपाऐवजी बटरही घेऊ शकता, त्याच्याने खूप छान होतात. त्याच्यानंतर आता इथे आपण मिक्सरला लावून घेतलेलं साखरेचं पीठ टाकून घ्यायचं आहे. साखरेचं पीठ टाकून आपल्याला अजून फेटून घ्यायचं आहे. पूर्ण साखर ह्या तुपामध्ये मिक्स झाली पाहिजे. तर अशा प्रकारे मी छान मिक्स करून घेते. पाहू शकताय मस्त मिक्स झाली आहे साखर तुपामध्ये. अशा प्रकारे आपल्याला फेटून दोन ते तीन मिनटं फेटून साखर मिक्स करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर इथे एक वाटी मी मैदा घेतलेला आहे, तो मैदा टाकून घ्यायचा आहे आपल्याला आणि मैदा टाकून पण आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. तर थोडं मिक्स करून घेऊया अशा प्रकारे. आता त्याच्यानंतर आपल्याला चवीप्रमाणे मीठ टाकायचे, जास्त मीठ टाकू नका, अगदी थोडंसं मीठ टाका, चिमूटभर असं मीठ टाका. आता मीठ टाकून आपल्याला मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला पाणी किंवा दूध काहीच वापरायचं नाही आहे, फक्त ह्या तुपामध्येच आपल्याला हे बॅटर मळून घ्यायचं आहे अशा प्रकारे. तर चोळून चोळून आपण याला छान एकजीव करून घेऊयात. गव्हाच्या पिठाचा कसा आपण चपातीचा उंडा बनवून ठेवतो तशाच प्रकाराचा उंडा बनवून घ्यायचा आहे मळून आपल्याला. लागलंच तर तुम्ही एक ते दोन चमचे अजून पीठ ॲड करू शकता, जास्त चिकट वाटत असेल तर. तर पाहू शकता आता मी इथे छान मळून घेतलेलं आहे पीठ. त्याच्यामध्ये मी चाको बार्स टाकते, चॉकलेट्स मुलांना खूप आवडतात, ते मिक्स करून घेऊयात. तर दोन चमचे घेतलेले आहेत मी, तुम्ही नाही मिक्स केले तरीही चालेल, तरी टेस्ट खूप छान येते. थोडंसं मिक्स करून घेऊयात आपण आता. आता मिक्स झालेलं आहे अशा प्रकारे मळून आपल्याला पूर्ण हे चाको बार्स आहेत ना मिक्स करून घ्यायचे आहेत. चाको बार्स टाकल्याने दिसायलाही खूप छान दिसतं, मुलं अट्रॅक्ट होतात.
आणि आता हे पीठ आपलं छान मळून झालेलं आहे, पाहू शकताय तुम्ही. काहीच अवघड नाही, फक्त रेसिपी दहा ते पंधरा मिनटं मिनट पा दहा ते पंधरा मिनटात होणारी आहे झटपट. तर इथे डोश्याचा तवा घेतलेला आहे, तुम्ही कोणताही पॅन काही घेऊ शकता. त्याच्यात बटर पेपर लावून घ्यायचे आणि त्याला तेल लावून घ्यायचे. बटर पेपरला अशा प्रकारे मी तेल लावून घेतलेलं आहे. आता पिठाचा आपल्याला कोण्याही आकाराचं तुम्ही बनवू शकता, गोल बनवू शकता, चौकोनी बनवू शकता किंवा मी हार्ट आकाराचं बनवलेलं आहे. कोणत्याही आकाराचं तुम्ही हे बनवू शकता biskit. तर अशा प्रकारे आता मी गोल करून घेतलेला आहे आणि त्याच्या साईडच्या कडा आपल्याला अशा प्रकारे त्रिकोणीमध्ये कापून घ्यायचे आहेत. पाहू शकता अशा प्रकारे मी हार्ट आकाराचं बन आकाराचं बनवलेलं आहे. तर अशाच प्रकारे मी झटपट आता सगळे बनवून घेणार आहे. तर सगळे आपल्याला अशाच प्रकारे बनवून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता मी पूर्ण पॅनभर बनवून घेतलेले आहे. आता त्याच्यानंतर आपल्याला डोळे काढून घ्यायचे आहेत त्या चाको चॉकलेटने. तर अशा प्रकारे डोळे काढून घेतलेत. मुलांना डोळे, तोंड, नाक वगैरे खूप आवडतं. त्याच्यानंतर इथे एक तवा मी गरम केलेला आहे. तव्यावर तवा आपल्याला ठेवायचा आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे, पूर्ण लो ठेवायची आहे. त्याच्यानंतर झाकण ठेवायचं आहे आणि आपल्याला हे छान बेक करून घ्यायचे आहेत. पहिला मी करून घेतला, आता हे दुसरं आहे. तर आता वरून बेक झाले छान. आता दुसरं आपल्याला पलटवून घ्यायचं आहे आणि खालून आपल्याला छान बेक करून घ्यायचे आहेत. खालून ते दोन ते तीन मिनटं ठेवा. अगोदरच तवा गरम आहे म्हणून जास्त वेळ ठेवायची गरज नाही. आणि पाहू शकताय मस्त बेक झालेले आहेत हार्ट आकाराचे biskit. मी बनवतानाच माझी मुलगी मम्मा देना मम्मा देना म्हणत होती, झालं पण नव्हतं. तर आता मस्त झालेत, गरम गरम आहेत. तर थंड होऊ द्यायचे आपल्याला. थंड झाल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे अशा प्रकारे. तर एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. एकदम कुरकुरीत हे biskit होतात आणि चवीलाही अप्रतिम लागतात आणि आपल्या मुलांसाठी खूप छान आहेत. आपण तूप वगैरे टाकलेलं आहे, किती क्रंची झालेले आहेत पाहू शकताय. खूप छान झालेले आहेत आणि ठिसूळे झालेले आहेत. नक्की ट्राय करा. तुम्ही अशा प्रकारे biskit घरी बनवून ठेवून मुलांना देऊ शकता. मुलं अभ्यास करताना कोणत्या कोणत्या मुलाला सवय असते काही ना काही खायची अभ्यास करताना, टी व्ही बघताना, तेव्हा तुम्ही अशा प्रकारे biskit बनवू शकता आणि मुलांना देऊ शकता. आवडला असेल तर video please like, share, subscribe करा.